आज महाशिवरात्री स्पेशल गोड काय बनवते तू?
रताळाच्या काही करायच्यात चकल्या.
आज अक्का हा रताळ्याचे गोड काप बनवणार आहे ना, त्यासाठी काय काय लागणार आहे सांगते का?
हा काप. हे काय रताळं घेतल्यात, काजू बदाम म्हणलं की काय, काजू बदाम घेतल्यात, ही खोबरं घेतल्यात, ही इलायचीची पावडर केली, ही साखर घेतली आणि ही रताळं.
हां हा काजू ब हां हम्म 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 हां चालतंय. आता आमच्याकडे वल्ल खोबरं नव्हतं म्हणून आम्ही सुक वाळलंच खोबरं घेतलंय.
हम्म.
त्याच्या मस्त आपण काप करून घेणार आहे ना.
हम्म.
आता मस्त काप करून घेतल्यात. मेन तूप राहिलं की होतं आपल्याकडून इसरून, आमच्याकडून तूप राहिलं सांगायचं तुम्हाला, हे तूप घेतलंय.
हम्म.
हो का, असं चकत्या केल्या छानपैकी.
ह्या काही तुम्ही किती.
आणि स्वच्छ धुवून घेतलं आम्ही रताळं आणि नंतर त्या चकत्या केल्या आहे ना.
हम्म. हा आणि हे तूप घेतलंय.
चालतं, तर कर चालू. मस्त गॅस पेटवला.
कढई मांडली बघा गॅस पेटून वर.
छान लागतं ना काही,
चांगलं लागतं बोलताना बघू.
पटदिशीने होणार आहे ना, झटकेपट होणारी.
हम्म, चांगलं होतं.
तापली कडे. काय म्हणले
नवीन नवीन पदार्थ येत.
मग काय, महाशिवरात्री स्पेशल मस्त अशा चकत्या बनवून घ्यायच्या छानपैकी.
हम्म.
मस्त एक चमचा तूप टाकून घ्यायचं, असं थोडंसं टाकून घ्यायचं.
हम्म.
आम्ही घरगुतीच बनवतो तूप, मस्त घरी बनवलेलं आहे असं छानपैकी.
हम्म.
आता मस्त चकत्या टाकून घ्यायच्या ना का,
हा.
मस्त सगळ्या चकत्या टाकून घ्यायच्या आता.
हम्म.
आणि तुपात आता अशा खरपूस भाजून घ्यायच्या
हम्म.
मस्त.
काजू बदाम टाकते.
मग काजू बदाम टाकले आणि छानपैकी आता परतून घ्यायचं.
हम्म.
तुम्हाला काय टाकायचं ना मनुका हे पण टाकू शकता आहे का नाही,
तुम्हाला टाकू वाटलं तर टाकायचं.
हम्म तुमच्या आवडीने. तोपर्यंत ते खोबरं बारीक करून घेऊ मिक्सरला.
हा खोबरं साखर टाकायची.
छान असं परतत आलंय. आता काय टाकायचं का, हम्म आता मस्त साखर टाकून घ्यायची.
टाकायचं सगळं.
मस्त आता खोबरा किस टाकून घ्यायचा छानपैकी. आता छान असं परतून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ना.
हम्म. केलं म्हणजे मग इलायची पावडर
आता काय टाकते, इलायची पावडर टाकते होय. छान अशी इलायची पावडर टाकून घ्यायची.
टाकायचं सगळं.
मस्त सगळं एकजीव करायचं आहे ना.
हम्म.
पोळ झालं असं आहे ना.
हम्म.
मारू
थोडा पाण्यात शिपका मारून घ्यायचा, म्हणजे साखर चांगली मेल्ट होते त्यात, आहे का नाही?
हम्म.
छान असं. आता पाच मिनटं झाकून ठेवायचं त्याला. मस्त पाच मिनटं झाकून ठेवायचे. आता काय म्हणते साख काजूक?
काय म्हणते,
हम्म
काय म्हणायचं, करायचं.
हां
तर टाकलंय वापरायला.
हा का तुला नको धरू म्हणत, उपास कशाला धरते ग?
धरायचा होतोय तवर
हा झेपतो का तुला उपास करायला?
तो. अगं पण आपल्या जीवाला तेवढाच सोडवण.
देव म्हणतो का असं? काय नसतं असं आहे ना.
मग असते ना सोडवण.
हा ना, एखादाच धरती सगळं उपास धरती, सोडत नाही अजिबात.
एखादं तर आधी धरावा, सोडवण असते जीवाला.
हा का?
हा, आपल्याला मरता येळं चांगलं असतं.
कशामुळं? हा का?
मग
आज सांगितलं का?
एकादशी केल्या नाही वाया गेल्या, जीवा सोडवणी झाल्या.
हां हा का?
सोडवण होते जीवाला.
होय,
हा, वाया जात नाहीत केल्याने.
म्हणून धरतीन तू?
हा,
तिला म्हणायला नको धरत जाऊ, आता उतारतं वय झाले आपलं, जेवाय दोन तीन टाईम मस्त.
ते म्हणणाऱ्याला पाप या.
मग आता मला पाप लागन का?
तुला तुला कशाला तो खाऊ पिऊ घातले, तीनदा पराळा दिले.
<laughs> चालते बघ आता वाफारलं का? हळूचा वाफ लागन. छान मस्त वाफरले का? वास तर खूप छान येतोय ना.
मग वा वास यायला काय त्याला कमी नाही का?
हम्म. वा वा, शिजलं का बघ आता एक काही काप असे करून.
काय
हम्म, मस्त शिजलंय. आमच्या आका कुठनं अशी रेसिपी आणते काय माहिती.
करावं लागतं मनाने, उली उली काय येईल तेवढं.
हा ना,
लोकांनी सांगावं ना आपण ऐकावं असं नसतं.
हा ना,
आपल्या मनानेच ठरवायचं असतं काय करायचं ते.
हा ना. ती म्हणली, मी म्हणलं होतं रताळे उकडायची, ती म्हणली थांबा आता मस्त साधी सोपी पद्धतीने होणारी करू मस्त असं.
हम्म.
म्हणलं कर. बघू शकता किती छान झालं आहे ना.
चांगल्या त्या भातवड्या होत्यात, करेन ते पदार्थ होत्यात रताळाचे.
हां, रताळ्याची काय होती म्हणली?
गाऱ्या होत्यात, भातवड्या होत्यात.
हा, घाऱ्या पण छान लागतात आहे का नाही?
आणि ना करीन तीच होतंय, त्याला काय करणार पाहिजे.
हा ना.
हो, आमच्या घरी रताळ होती तर आम्ही त्याच्या भातवड्या करायचो एकादशीला, गटात नवरात्रात खायला.
हां, रताळ्याच्या भातोड्या छान लागत असेल है ना?
लय भारी होत्यात.
आणि हे घाऱ्या पण छान लागतात.
गाऱ्या तर लय मऊ होत्यात.
मग काय शेतातलं आणून म्हणल्यावर काय जास्त होत असेल पापड्या.
मग किती काय मग घरच्याचं काय माप आहे होय?
त्याला जास्त लागत असेल पापड्याला ना ग? हम्म.
घरच्याचं माप नसतं कुठल्याच.
हम्म. आमच्या आकाला सुगरण आहे बघा, रताळ्याच्या पापड्या, घाऱ्या, अजून काय खीर,
खीर
किती पण पदार्थ आहेत है ना.
होत्यात की भाजून होत्यात. रताळ हारात टाकल्यावर तर किती खावं वाटतं.
हा ना, हा चुलीतले हारात.
हा हा, लय भारी, त्याचा वास सुटतो.
हा ना. रानात केलती काय आकाने रताळी?
केलती की.
हां.
आमच्या नंदच्यात लय राहायची रताळ, ती पोत्याने आणायची.
होय, चालते. झालं का आता मस्त?
हा.
आता बघू शकता आकाने कसं छान केलं आहे ना.
बघा कसं झालं.
रताळ्याचे असे छान असे गोड काप केलेत. आता काढून घेऊ आका.
हम्म.
बघू शकता मस्त असे रताळ्याचे काप किती छान झालेत.
बघा बघा किती ही झाल्यात, चकल्या कसल्या झाल्यात.
हम्म. छान असं तुम्ही पण महाशिवरात्रीला करून खावा है ना आका.
हम्म, हम्म.
कशी वाटली रेसिपी आकाची नवीन?
सांगा कशी झाली ती.
हा नक्की कमेंट करून सांगा. आणि या खायला सगळे है ना.
कमेंट करून सांगा. फराळ करा या सगळेजण.
हम्म. हम्म, चालते, भेटू पुन्हा.
भेटू पुन्हा उद्या सकाळी दहा वाजता.
हा दहा वाजता आता पुन्हा दुसरी रेसिपीला भेटू म्हणा, आहे का नाही?
हा.
महाशिवरात्री स्पेशल काहीतरी सोडायला.
बार्शीला.
हा बारस सोडायला आहे ना.
हम्म.
चालतंय, बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.
Bye bye.